अंबप तालुका हातकणंगले येथे 22वे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न. हातकणंगले प्रतिनिधी. रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता अंबप, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे विवेक वाचनालय अंबप आणि कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय 22वे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी ग्रंथदिंडी काढण्यात आली. ग्रंथदिंडी उद्घाटन सौ दीप्ती विकासराव माने, सरपंच, ग्रामपंचायत अंबप यांच्या हस्ते करण्यात आली, तर पूजन माननीय BT Patil, विवेक वाचनालय अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय काकासाहेब पाटील, माननीय डॉक्टर BK Patil, Vijaysinh Mane, Rajvardhan Patil, BK Mane sir, Rajendra Mane sir यांची उपस्थिती होती. यात ग्रामस्थ, शाळकरी मुले मुली, वारकरी मंडळी यांनी सहभाग घेतला. छत्रपती शंभूराजे, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून संमेलनाची सुरुवात झाली. संमेलन अध्यक्ष म्हणून साहित्यिक माननीय तानाजी आसवेसर, वाळवे खुर्द यांनी अध्यक्षीय भाषणात आपले विचार मांडताना साहित्य क्षेत्रातील विविध लेखन करत असताना आपली वाचन संस्कृती जोपासली पाहिजे असे मत व्यक्त केले. तर उद्घाटक माननीय प्राध्यापक सागर बगाडे सर यांच्या हस्ते झाले. पाहुणे अतिथी बॉलिवूड अभिनेत्री चित्रा दीक्षित, कवी सरकार यांचा गावाकडे, तर अशोक मोहिते बार्शी यांचा काव्य जागर, सौ आरती लाटणे यांच्या भरारी प्रवास वर्णन, कवी रवींद्र महापरे आणि प्रमुख अतिथी कुमारी आशू मेश्राम, सिने अभिनेत्री गडचिरोली यांच्या उपस्थितीत प्रकाशित करण्यात आले. स्वागताध्यक्ष माननीय महादेव बापू डोंगरे, तर प्रास्ताविक माननीय तुकाराम भाऊसाहेब निलजे यांनी केले. दुपारी सौ स्वाती जंगम यांचे व्याख्यान आणि कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुणके यांची मुलाखत घेण्यात आली. यात मनोहर भोसले, सैनिक टाकळी, सौ आरती लाटणे इचलकरंजी, महेश किनिंगे नांदणी हे सहभागी झाले होते. तिसऱ्या सत्रात कवी संमेलन माननीय प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे, साहित्यिक आणि विचारवंत, गडहिंग्लज यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. अशोक मोहिते बार्शी, दीपक पवार सर उकडी, काशीनाथ आव्हाड अहिल्यानगर, डॉक्टर कवी मधुकर हुजरे धाराशिव, कवी सागर साठे संगमनेर यांची उपस्थिती होती. त्याप्रमाणेच कवी संमेलनासाठी कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, बेळगाव, सातारा, गारगोटे, गडहिंग्लज, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा आदी जिल्ह्यातील कवी कवयित्री हे सहभागी झाले होते. साहित्य संमेलन यशस्वी होण्यासाठी विवेक वाचनालय अंबप सर्व संचालक मंडळ यांनी परिश्रम घेतले असे कवी सरकार इंगळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.